Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघत आहोत इमॅन्युअल कांटची थेरी. ओके, तर आता नवीन काय असणार आहे, आता हा व्हिडिओ आहे शेवटचा. ओके, जर तुम्ही माझे पहिलेचे व्हिडिओ नसेल बघितलं, पहिले बघून घ्या, तुमची कॉन्सेप्ट क्लिअरिटी याच्यामध्ये पूर्ण होणार आहे. का बरं इमॅन्युअल कांटजींना समीक्षावादी म्हटलं जाते, का बरं त्यांनी बुद्धी आणि अनुभव या दोघांना पण इन्क्लूड करून समीक्षावाद हा सिद्धांत का बरं म्हटलेला आहे, का बरं त्यांना समीक्षावादी म्हटले जाते, त्यांनी देश आणि काल कामध्ये इथे फरक केलेला आहे, का बरं तत्त्वज्ञानी जे जे आलेले आहे त्यांच्या मते का बरं त्यांचे वेगवेगळे विचार इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे सगळं सगळं याच्यामध्ये मी पूर्ण केलेलं होतं. ठीक आहे, हा शेवटचा व्हिडिओ असल्या कारणाने आता शेवटचाच आपण काय म्हणू कॉन्सेप्ट असणार आहे इमॅन्युअल कांटजीची. तर चला, देश आणि काल तात्विक विश्लेषण त्यांनी कसं केलेलं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर पण तुम्ही जर माझा पहिलाचा व्हिडिओ नसेल बघितला तर पहिले बघून घ्या, त्यामध्ये देश आणि काल काय आहे सगळं मी व्यवस्थित समजून सांगितलेलं होतं. आता कांट म्हणतात की त्यांच्या मते जर विचार केला तर आपण सगळ्यांचा विचार तर पहिलीच्या व्हिडिओमध्ये बघितलेला होता, पण कांटचा विचार केलेला आहे का नाही. तर आता कांटच्या मते त्यांचा विचार काय आहे हे बघणार आहोत. ते म्हणतात की देश आणि काल हे संवेदन नियमाचे अनुभवपूर्ण प्रागनुभाविक धर्म आहे, तसेच ते प्रत्यय म्हणजे कॉन्सेप्ट नसून प्रत्यक्ष आहेत. यावरून कांटच्या देश आणि काल यांच्या तात्विक व्याख्येतून दोन निष्कर्ष इथे काढता येतात. पहिला जो निष्कर्ष ते म्हणतात ते आहे देश आणि काल हे प्रागनुभाविक अर्थात अनुभवपूर्ण आहेत, आणि सेकंड जो आहे ते म्हणतात की देश आणि काल काय आहे, कल्पना नसून प्रत्यक्ष आहे. म्हणजे ही काही कल्पना नाही आहे का तुम्ही एकदम आयडियाची दुनियामध्ये चाललेलं असं काही नाही आहे. ते म्हणतात की हे प्रत्यक्ष आहे आणि हे काय आहे प्रागनुभाविक अर्थात अनुभवपूर्ण आहेत. देश आणि काल अनुभवपूर्ण अथवा प्रागनुभाविक आहे त्याचे समर्थन कांटने खालीलप्रमाणे केलेले आहे. ते म्हणतात की साधारणतः आपण इथे तिथे जवळ दूर इत्यादी धारणांच्या आधारे देश आणि त्यांचे अनुमान करत असतो. अरे तिथे बस ना, तिथे नाही तर तिथे बस म्हणतो आपण. अरे हे नाही, हे वस्तू घे, अरे ही जवळची वस्तू नाही मग बेटा, ती तिथे पडलेली आहे आणि ती दूर ती वाली वस्तू घे, अरे इथे नको पाहू बेटा, तिकडं पहा, आपण म्हणतो ना. म्हणजे इमॅन्युअल कांटला काय सांगायचं आहे, ते म्हणतात की हे जे देश आणि त्याचे जे अनुमान आपण करतो आहे, एखादे स्थान हे दुसऱ्यापेक्षा का बरं जवळ आहे, का बरं दूर आहे, हे आपण जेव्हा दाखवण्याचा प्रयत्न करत असतो त्यास आपण देश यांच्या सत्तेचा इथे काय असतं बोध होत असतो आ लक्षामध्ये. आणि अशा प्रकारे जवळ दूर अनुभवाने आपण देश यांच्या सत्तेचे जेव्हा अनुमान करतो, अशा प्रकारे जे साधारणतः आपण दोन घटकात अगोदर नंतर यांच्या क्रमावरती काय करतो आपण काळाचा अनुमान करत असतो.
आलं लक्षामध्ये? म्हणजे ते तुमचं देश आणि काल काय आहे, तर तुम्ही असं नाही अरे बेटा हे जवळ आहे ती तू वस्तू घे, ओके, म्हणून अरे अगोदर नाही नंतर नंतर करायचं हे वाली गोष्ट, आता नाही करायचं. आपण जेव्हा सांगत असतो कोणाला, म्हणजे तुम्ही काय करता एका क्रमानुसार दुसरी क्रमाची जेव्हा गोष्ट सांगत असते काळानुसार सांगत असता, असं कोण म्हणतात, इमॅन्युएल कांटजी म्हणत असतात. आलं लक्षामध्ये? देश आणि काल हे अनुभव अनुभवांनी उत्पन्न होत नाही, तर अनुभवजन्य म्हणूनच स्वीकार करता येणार नाही. देश अनुभवजन्य असता तर आपण त्यांच्या अभावाची कल्पना करू शकलो असतो, परंतु आपण सर्व देशगत वस्तूच्या अभावाची कल्पना इथे करू शकतो, परंतु काय तर स्वयं देश आपल्या अनुभवा सॉरी अभावाची कल्पना करू शकत नाही. तर हे जे आहे काल यांच्या बाबतीत आपण सर्व कालगत वस्तूच्या अभावाची इथे कल्पना करू शकतो, परंतु स्वयं कालाच्या अभावाची इथे कल्पना करू शकत नाही. म्हणजे देश आणि काळामध्ये तुम्ही स्वयं काळाची इथे अभाव आहे हे तुम्ही म्हणू शकत नाही. आज आहे तर ते उद्या येणारच आहे हे तुम्ही बरोबर तुम्ही सांगू शकता. आजच्या नंतर पर डायरेक्ट तेरवा येणार आहे असं तुम्ही म्हणू शकत नाही. आलं लक्षामध्ये? चला आता यावरून असे स्पष्ट होते की त्यांचे जे ज्ञान आहे आपणास अनुभवाने प्राप्त होत नाही. परत जर देश अनुभवजन्य असला तर सर्व देशगत वस्तूच्या अभावाप्रमाणेच त्यांचाही अभाव आपल्याला राहिला असता. त्याप्रमाणे काल अनुभवजन्य असला तर सर्व काल कालगत वस्तूच्या अभावाप्रमाणेच कालाचाही अभाव इथे शक्य राहिला असता. परंतु असे म्हणता येत इथे आपल्याला आढळत नाही, आपण म्हणू शकत नाही. यावरून असे स्पष्ट होते की देश आणि काल हे अनुभवजन्य नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट जर बघितली तर कोणत्याही वस्तूचे ज्ञान आपणास देश आणि कालाच्या माध्यमातूनच होत असते, बरोबर आहे. परंतु देश आणि कालाची जेव्हा उपलब्धी आपल्याला मात्र आपणास वस्तूशिवायही ते होऊ शकते. म्हणजे जेव्हा वस्तू आहे नाही तेव्हाही आपण काळ आणि देशाची आपण इथे व्याख्या करू शकतो. यावरून आपल्याला स्पष्ट इथे जाणवत असते. ते म्हणतात की देश आणि काल यांची सत्ताही प्रागनुभाविक अथवा अनुभवपूर्ण असते. याशिवाय कांटने देश आणि काल यांना कल्पनावरून न मान्यता प्रत्यक्ष रूपच स्वीकारत असते. म्हणजे कांटजींना जेव्हा लक्षात आलं देश आणि कालशिवाय काही होणार नाही आहे, तर ते म्हणतात फक्त आणि फक्त आम्हाला प्रत्यक्ष ज्ञानाची इथे आपल्याला गरज असते. आणि म्हणूनच देश आणि काल त्यांना प्रत्यक्ष प्रत्यक्षात्मक सिद्ध करण्यासाठी कांटने खालील युक्तिवाद दिलेला आहे. ते म्हणतात देश आणि काल हे कल्पना कल्पनारूप नाही, तर कल्पना तर सामान्य अथवा जातीरूप असतात. ते विभिन्न विषयामध्ये किंवा व्यक्तीमध्ये आपणास आढळून येतात. या सामान्याचे अथवा जातीगत कल्पनांची आपल्याला प्रत्यक्ष कल्पना होत नाही.
आपणास कोणतेही विशेष पुस्तकाचे किंवा विशेष व्यक्तीचे प्रत्यक्ष ज्ञान होते, परंतु पुस्तक अथवा व्यक्ती या सामान्याचे अथवा जातीचे प्रत्यक्ष ज्ञान होऊ शकत नाही. कारण काय, तर पुस्तक ही एक विशेष वस्तू आहे. आता मी म्हटलं तुम्हाला ही पुस्तक वाचायची आहे, तुम्ही पर्टि पर्टिक्युलर तीच वस्तू घ्याल, असं तर नाही म्हणणार की फिलॉसॉफीच्या जागी मी इकॉनॉमिक्सची पुस्तक वाचतो म्हणून, असं म्हणणार का? नाही. हां, सब्जेक्ट असेल तर तुम्ही वाचाल, पण मी म्हटलं की हीच पुस्तक वाचायची, याच्यामध्ये तुम्हाला काही कॉन्सेप्ट मिळणार आहे, तुम्हाला तीच पुस्तक वाचावी लागेल, म्हणजे ते विशेष वस्तू असणार आहे. आणि सामा वस्तू सामान्य हे तर केवळ विचार किंवा धारणा आहे. प्रत्यक्ष आपणास व्यक्तीचे होते, कारण विचार अथवा विश्वासाचे अथवा धारणेचे आपणास प्रत्यक्ष होत नाही. त्यामुळे कांट असे म्हणतात की देश आणि काल हे काय कल्पना रूप नसून प्रत्यक्ष रूप इथे आहे. देश हे एक आहे आणि विभिन्न देश तर एकाच देशाचे अनेक विभाग वा खंड पडलेले आहे. त्याचप्रमाणे कालही जर आपण बघितलं, हे विभिन्न भागात केवळ एकाच कालाचे काय असणार आहे, खंड इथे पाहायला मिळत आहे. जसे म्हटलं, <clears throat> थोडासा गळा बसलेला आहे, हो काय, वर्ष म्हणजे इयर, महिना तुम्हाला माहीत आहे, महिन्यामध्ये काय असतात, आठवडे असतात, वीक असतात, त्याच्यामध्ये पण काय असतात, दिवस असतात इत्यादी. देश आणि काल हे एक असल्या कारणाने कांट त्यांच्या विशेष रूप मानते आणि विशेष रूप म्हणजे पर्टिक्युलर या व्यक्तिरूप असल्याने त्यांचा प्रत्यक्ष अनुभव आपणास येतो आणि म्हणूनच कांट त्यांना कल्पना रूप न मानता प्रत्यक्ष रूप मानत असते. आणि देश आणि काल यात आपण साधारणतः दृष्टीने अनेक विचार करत असलो तरी पण देश आणि काल हे काय आहे, एकच इथे आपल्याला पाहायला मिळत असते. देश आणि काळ हे अनंत आहे, असीम मानले जातात. ते अनंत आणि असीम पण आहे आणि त्याचबरोबर ते एक अथवा अद्वैत पण आहेत. जर आपणास एकापेक्षा अधिक मानले गेले तर त्याची अनंतता हा समाप्त होऊन जाईल आणि यावरून असे निश्चित होते की त्याचा देश आणि काल हे अंत अंततः आणि एक आहे आणि ते काय आहे, कल्पनारूप नसून ते काय आहे, प्रत्यक्ष आहे. आता प्रत्यक्षाची जेव्हा गोष्ट आली, तुम्हाला इयर माहीत राहते, बारा महिने आहे, एक वर्ष बारा महिने, म्हणजे तुम्हाला महिनेही माहिती राहते, महिन्यामध्ये वीक पण राहते, म्हणजे आठवडेही माहीत राहते, सात आहे, आणि त्याचे दिवसही माहीत राहते. म्हणजे हे काय आहे, कल्पना नाही आहे, तर हे काय आहे, प्रत्यक्ष पाहायला मिळत असते. आणि वरील सर्व विवेचनावरून असे जर आपल्याला लक्षात आले, आपण एवढा जर विचार केला देश आणि कालचा, कांटनुसार जर विचार केला, देश आणि काळ हे काय आहे, प्रागनुभाविक आणि प्रत्यक्ष रूपामध्ये स्वीकार केले जाते. आणि त्यांना प्रागनुभाविक मानण्याचे कारण असे की देश आणि काल हे काय अनुभवपूर्ण आहे, त्यामुळेच आपणास इतर वस्तूचा अनुभव येत असतो. जेव्हा आपण इंद्रियाच्या माध्यमातून कोणत्याही बाह्य वस्तूची संवेदना जेव्हा आपण प्राप्त करत असतो तेव्हा त्या संवेदनांवरती देश आणि काल त्यांना रंग चढला गेलेला असतो आणि हे जे रंग चढलेला आहे त्यामुळे संवेदनांना या सार्वभौमिक आणि सो का म्हणून आपण अनिवार्य आहे.
या सर्व वस व्यक्तींना एखाद्या वस्तूची एकच संवेदना प्राप्त होत असते. कारण काय की संवेदना प्राप्त करण्याची शक्ती, संवेदना नियम जे आहे समान आहे आणि या शक्तीचे दोन जन्मजात साचे असतात, म्हणजे फॉर्म्स असतात, ते आहे देश आणि काल. लक्षामध्ये. आणि या स सा या आपण जे साचा म्हटलेला आहे, जे फॉर्म्स म्हटलेलं आहे, त्या संवेदना जी आहे सार्वभौमिक आहे, अनिवार्य बनलेली आहे. संवेदनाच्या अनिवार्यतेसाठी प्रागनुभाविक देशकाळाची पण काय असते, आपल्याला आवश्यकता असते. आणि म्हणूनच कांटनुसार हे जे देश आणि काल आहे हे जर स्पष्ट करायसाठी आलं तर तुम्हाला हे सगळं लिहिता आलं पाहिजे. ठीक आहे, प्रॉपर तरीकेने तुम्ही तुमच्या बुकमध्ये नोट्स काढून घ्या. थोडीशी प्रिंट मिस्टेक आहे, ठीक आहे, जास्त नाही आहे, थोडीशीच आहे, ते तुमच्या लक्षात येतेच आहे. ठीक आहे, कारण पी पी टी बनवायसाठी पण मला एक दिवस पूर्ण अख्खा द्यावं लागत असते, त्याच्यामुळे थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, तर हा जो कांटचा इमॅन्युअल कांटजीचा हा जो व्हिडिओ होता, शेवटचा व्हिडिओ होता फ्रेंड्स. याच्यानंतरचे जे मी व्हिडिओ आहे बाकीचे थिंकरचे लवकरात लवकर अपलोड करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. तर thank you thank you for watching my video friends. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.